ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अनेक कृतीतून अनेकांना मोलाचे धडे शिकवण दिली. स्वामी समर्थांनी केलेल्या उपदेशामुळे अनेकांचं कल्याण झालं. अनेक जण स्वामींचे भक्त झाले, ते कायमचेच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आश्वासक आणि सकारात्मक मंत्र अनेकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामी समर्थ देशभर फिरले होते. देशाटन करता करता एक दिवस स्वामी रामेश्वर येथे पोचले. सेतुबंध रामेश्वराला पापविनाशक तीर्थकुंडे असल्याचे सांगितले जाते. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. दक्षिणा हातात टेकल्याशिवाय तो कोणालाही तीर्थकुंडात सोडत नसे. एकदा स्वामी समर्थ तिथे आले. त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. स्वामी म्हणाले की, आम्ही तर संन्यासी माणसे, आमच्याकडे कुठून येणार धन? आम्हाला तीर्थकुंडात जाऊ द्या. मात्र पुजारी ऐकला नाही. ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान, हेच पुजारी स्वामींना सांगत राहिला. अखेर स्वामी निघून गेले. स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात किडे पडायला सुरुवात झाली आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तिथे स्नान करता येईना. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्णपणे हळूहळू बंद पडू लागले. पुजाऱ्याने अनेक उपाय योजले, पण सर्व व्यर्थ ठरले. तो पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्याकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योग समाधीतून खरा प्रकार जाणला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले की, स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा. सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे. मृदू वचनांचा वापर करावा. सन्मार्गाने वागलात तर धन आणि यश मिळेल, असा उपदेश केला. समर्थांचा शोध घेऊन पुजाऱ्याने त्यांच्या चरणावर लोटांगण घातले, क्षमायाचना केली. स्वामी म्हणाले की, शंकराचार्याच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फळ, जसा भाव तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याला क्षमा केली. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याने स्वामींचे आशीर्वाद घेतले. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे वर्तनात सुधारणा केली. धर्माने, प्रामाणिकपणे, सदाचाराने, सचोटीने वागू लागला. कालांतराने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. स्वामी समर्थांनी या पुजाऱ्याला शिकवलेल्या धड्यामुळे पंचक्रोशीतील सर्वच पुजारी आणि सेवेकरी मंडळी धर्माने, सदाचाराने, प्रामाणिकपणाने आणि सचोटीने वागू लागले. आजच्या काळातही स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश तंतोतंत लागू पडतो असेच म्हणावे लागेल. श्री स्वामी समर्थ.